अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी हा सण कधी आहे, त्याचबरोबर होळीची पौराणिक कथा आणि एखाद्या व्यक्तीचे जर लग्न जमत नसेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, होळी हा हिंदूंच्या सर्वात खास सणांपैकी एक आहे. होळी भगवान विष्णूचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. याशिवाय हा दिवस राधाकृष्णाशीही जोडला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की होळीचा संबंध भगवान महादेव आणि माता पार्वतींशी देखील आहे. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. अशातच आत्ता होळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. तर बघा, दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. अशा स्थितीत यंदा होळीचा सण 25 मार्च रोजी साजरा होणार आहे. दिवाळीप्रमाणेच होळी हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. भक्त प्रल्हाद यांची होळी साजरी करण्याची पौराणिक कथा तुम्हाला माहीत असेलच, परंतु तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवाशी संबंधित होळीची कथा देखील खूपच लोकप्रिय आहे. येथे आपण भगवान शंकराशी संबंधित पौराणिक कथा, होळीची पौराणिक कथा जाणून घेऊया. भगवान शंकरांशी संबंधित होळीची पौराणिक कथा. तर बघा, पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर होळीचा सण भगवान शंकराशीही जोडला गेला आहे. शिवरात्रीच्या ठीक 15 दिवसानंतर होळी साजरी केली जाते. तर पौराणिक कथेनुसार माता पार्वतीला महादेवाशी लग्न करायचे होते, परंतु भगवान शिव नेहमी ध्यानात मग्न असायचे. अशा स्थितीत कामदेव भगवान शंकरातील वासना जागृत करण्याच्या उद्देशाने कैलासात गेले. तेथे त्यांनी भगवान शंकरांच्या उपासनेत व्यत्यय आणला. यामुळे भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केले. पण यानंतर इतर देवतांनी आणि कामदेवाची पत्नी रतीने महादेवाकडे प्रार्थना केली. यानंतर भगवान शंकरांनी कामदेवाला जीवन दिले. याशिवाय भगवान शिवजींनी पार्वतीचा विवाहाचा प्रस्ताव देखील स्वीकारला. याच्या आनंदात सर्व देवी देवतांनी रंगोत्सव साजरा केला. हा दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता, तर अशी मान्यता आहे. यानंतर बघा, होळीच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे.
ज्या लोकांचे लग्न जमत नसेल, लग्नांमध्ये काही व्यत्यय येत असेल तर त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. धार्मिक मान्यतांनुसार होळीच्या दिवशी देवांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. तर ज्या लोकांचे लग्न होत नाही किंवा मग वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकरांची पूजा करायची आहे. असे जर केले तर त्या व्यक्तीचे लवकर लग्न होण्याची शक्यता असते. या कारणास्तव जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष होत असेल तर त्याने होलिका दहन केल्यानंतर त्याच्या भस्माने भगवान शंकरांची पूजा करायची आहे. असे जर केले तर कालसर्पदोष दोषापासून त्यांना मुक्ती मिळू शकते. तर अशा प्रकारे होलिका दहनच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. Thank you.